नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसऱ्या हप्त्यासाठी 2000 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. आणि या नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकदाच मिळणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना 4000 रुपये एकदाच मिळणार आहेत. याबाबत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांना हे पैसे कधी मिळणार आहेत व कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याबाबतचा शासन निर्णय काय आहे थोडक्यात पाहूया. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे मित्रांनो. हा दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती पाहण्यासाठी मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा आज GR आला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता, दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR निर्गमित केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, सुरुवातीला आपण या GRची प्रस्तावना पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारची जी PM किसान सन्मान निधी योजना आहे, याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही लागू केली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये असे मिळतात. प्रति 4 महिन्यांनी 2-2 हजार रुपयांचा एक हप्ता दिला जातो मित्रांनो. यानंतर मित्रांनो, आपण खाली शासन निर्णय दिला आहे, तर शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, खाली एक टीप दिली आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षाखाली सन 2023-24 करिता मंजूर केलेल्या तरतुदीत भागवण्यात यावा, अशी ही नोंद दिली आहे मित्रांनो खाली. यानंतर मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर दिली आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा शासन निर्णय हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, या लिंकवर क्लिक करून तुम्ही शासन निर्णय डाउनलोड करता येतं. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता बाबत 1900 कोटींचा रुपये एवढा निधी मंजूर करण्याचा निर्णय शासन निर्णय आला होता मित्रांनो 21 फेब्रुवारीला. तर आज 23 फेब्रुवारी रोजी 2000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबतचा हा तिसऱ्या हप्त्यासंदर्भातील हा GR आला होता मित्रांनो. शेतकऱ्यांना आता लवकरच दुसरा व तिसरा हप्ता मिळून दोन्ही 4000 रुपयांचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर एकदाच पडणार आहे. याबाबत मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांना दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी पडणार आहेत. तर हे PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे हे 4000 मिळून 6000 रुपये एकदा शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर 28 फेब्रुवारी रोजी मिळण्याची ही शक्यता दर्शवली आहे मित्रांनो. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 4000चे हप्ते 4000 रुपये हे कधी पडतील याची शक्यता काही दिलेली नाही मित्रांनो, किंवा शासनाची काही अपडेट आली नाही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.